Shree Swami Samarth, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. डॉक्टर पंडित मिश्राजींनी देवादिदेव महादेव यांच्या Shiv Puran कथेतील सांगितले आहे की आपल्या हिंदू धर्मात गायीचा आईचा दर्जा देण्यात आला आहे आणि गायीची पूजा केल्याने आपल्याला खूप जास्त पुण्य मिळतं असं सुद्धा मानलं जातं. त्यामुळे फक्त धार्मिक दृष्टिकोनातून नाही तर वास्तुशास्त्रानुसार सुद्धा गायीला खूप महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच आज आपण घरात गाय वासरूची मूर्ती किंवा फोटो ठेवल्याने काय होते आणि गाय वासरूची मूर्ती कशी ठेवावी, कोणत्या दिशेला ठेवावी याविषयी संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर एक लाईक करायला विसरू नका. तसेच कमेंटमध्ये Shree Swami Samarth व हर हर महादेव नक्की लिहा. मैत्रिणींनो, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये असलेल्या वस्तू आणि त्या व्यवस्थित ठेवले याला फार जास्त महत्त्व सांगितले आहे. कारण वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या प्रत्येक गोष्टीची नकारात्मक किंवा सकारात्मक ऊर्जा ही असतेच आणि याचा प्रभाव घरात राहणाऱ्या लोकांवर पडत असतो. जर सकारात्मक ऊर्जा मिळाली तर घरातील सदस्यांची प्रगती होते, पण समजा काही वास्तुदोष असेल तर घरातील प्रत्येक काम हे बिघडू लागते आणि वास्तुदोषामुळे माणसात आर्थिक नुकसान तर होतेच, परंतु त्यामुळे मानसिक आणि शारीरिक समस्या सुद्धा उद्भवतात. आणि त्यामुळेच वास्तुशास्त्रात अशा काही गोष्टी सांगितलेल्या असतात की त्या शुभ गोष्टी जर आपण आपल्या घरात किंवा देवघरात ठेवल्या तर त्याचे आपल्याला शुभ फळ मिळते आणि आपल्या घरात नेहमी सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव राहतो. आणि त्यापैकीच आपण आज एक वस्तू पाहणार आहोत, ती म्हणजे गाय वासरूची मूर्ती. मैत्रिणींनो, आपल्या हिंदू धर्मात kamdhenu गाय, ज्याला नंदिनी किंवा सुरभी म्हणूनही ओळखले जाते, ही हिंदू पौराणिक कथामध्ये नमूद केलेली दैवी गाय आहे. पौराणिक कथेनुसार kamdhenu ही इच्छा पूर्ण करणारी गाय होती, जी अमर्याद प्रमाणात अन्न आणि प्राणी उत्पन्न करू शकते. असेही म्हटले जात होते की kamdhenu दिसू शकते आणि इच्छेनुसार अदृश्यही होऊ शकते. ती विपुलता आणि समृद्धीचे प्रतीक बनते. वास्तूमध्ये kamdhenu गायीचे मूर्ती संपत्ती, समृद्धी आणि उत्तम आरोग्याचे शक्तिशाली प्रतीक मानले जाते. असं मानलं जातं की या मूर्तीमधून बाहेर पडणारी ऊर्जा घरामध्ये सकारात्मक स्पंदने वाढवू शकते.
आणि विपुलता आणि समृद्धीही आकर्षित करू शकते. शिवाय असं म्हटलं जातं की गायीचा सौम्य आणि पालक पोषण करणारा स्वभाव घरात शांततापूर्ण आणि सौंदर्यपूर्ण वातावरण निर्माण करू शकतो. माता गायीच्या शेजारी असलेल्या वासराचे महत्त्व हे आहे की ते नवीन सुरुवात, वाढ आणि संगोपन दर्शवते. असंही मानलं जातं की वासरू ज्ञान आणि शहाणपणाचे प्रतिनिधित्व करते, कारण ते आपल्या गायीच्या अनुभवातून शिकते. यामुळे गाई आणि वासरू या दोन्ही मूर्ती एकत्र बसून त्याचे एकत्रित फायदे मिळणे आवश्यक आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की भगवान शंकरांना व कृष्णांना सुद्धा गाय ही अत्यंत प्रिय आहे. गाय ही पृथ्वीचे प्रतीक आहे आणि पौराणिक कथेनुसार देव आणि असुर यांच्यातील समुद्र मंथनातून बाहेर पडलेल्या चौदा रत्नांपैकी गाय हे एक रत्न आहे. आणि असं सुद्धा आपण नेहमी ऐकतो की सर्व देवी देवता गायीमध्ये वास करतात आणि सर्व वेद सुद्धा गायीमध्ये स्थापित आहेत. आणि म्हणूनच गायीची सेवा केल्याने किंवा पूजा केल्याने आपल्याला तेहतीस कोटी देवी देवतांची पूजा केल्याचे पुण्य व आशीर्वाद मिळतो. असे सुद्धा म्हणतात, जर गाय वासरू आपण आपल्या घरात ठेवले तर आपल्या घरातील वास्तुदोष दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कायम टिकून राहतो. म्हणूनच तुमच्या घरात जर गाय वासरूची मूर्ती नसेल तर तुम्ही ती नक्कीच आणा. चला तर मग आता जाणून घेऊया की घरात गाय वासरूची मूर्ती ठेवल्याने काय होते आणि ती कोणत्या दिशेला ठेवायची आणि कुठल्या धातूची ठेवायची की त्यामुळे आपल्याला काय फायदे होतात ते आपण जाणून घेऊया. ज्या घरामध्ये गायीची सेवा केली जाते अशा घरांमध्ये सर्व अडथळे दूर होतात. स्वतः भगवान विष्णूंनी सांगितलं आहे की जो कोणी व्यक्ती गायीची पूजा करतो ती पूजा मी स्वतःची पूजा म्हणून मानतो. त्यामुळे गाय वासरू घरात ठेवणे हे शुभ आणि महत्त्वाचं मानलं जातं. त्याचप्रमाणे गायीला जर आपण शुक्रवारी चारा खाऊ घातला किंवा दारापुढे आलेल्या आपल्या घरासमोर जर काय गाय आली आणि आपण तिला घरात असलेली पोळी किंवा गूळ खाऊ घातला तर ते खूप चांगलं मानलं जातं आणि त्यामुळे आपल्याला kamdhenu गायीचे आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतात. घरात गाय वासरूची मूर्ती ठेवल्याने सुख समृद्धी नांदते आणि घरातील वास्तुदोष दूर होऊन कुटुंबात सौभाग्य आणि प्रेम टिकून राहते. आता आपण जाणून घेऊया की गाय वासरूची मूर्ती ठेवण्याची योग्य दिशा कुठली. तर वास्तुशास्त्रानुसार kamdhenu म्हणजेच गाई वासराची मूर्ती जर आपण ईशान्य दिशेला ठेवली तर ते शुभ मानलं जातं आणि या दिशेला जर आपण ही मूर्ती ठेवली तर आपल्या घरात नेहमी सुख शांती टिकून राहते.
वास्तुदोष दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होतो. आता गाय वासराची मूर्ती कुठल्या धातूची आपण ठेवू शकतो? तसं तर वास्तुशास्त्रानुसार गाय वासराची मूर्ती कोणत्याही धातूची आपण आपल्या घरात किंवा देव्हाऱ्यात ठेवू शकतो. असं काही नाही की आपण फक्त सोने किंवा चांदीचेच ठेवू शकतो. आपण तांब्याची किंवा पितळेची मूर्ती सुद्धा ठेवू शकतो आणि मूर्ती नसेल तर आपण फोटो सुद्धा ठेवू शकतो आणि हा फोटो आपण घराच्या प्रवेशद्वारावर सुद्धा लावू शकतो. म्हणजेच घराच्या प्रवेशद्वारावर आपण फोटो किंवा आपल्याला जमत असेल तर मूर्ती किंवा फोटो आपण लावू शकतो. आणि वास्तुशास्त्रानुसार सफेद संगमरवरी दगडापासून जी बनवलेली गाय वासरूची मूर्ती असते किंवा आजकाल चिनी मातीपासून बनवलेली सुद्धा गाय वासरूची मूर्ती आपल्याला बघायला मिळतात, तर त्या सुद्धा आपण आपल्या घरात किंवा आपल्या ऑफिसमध्येही ठेवू शकतो. त्यामुळे सुद्धा आपल्याला बराच फायदा पाहायला मिळतो. कारण कामधेनूची मूर्ती घरात ठेवल्याने आपल्या घरातील सर्व सदस्यांवर गायीची कृपा राहते आणि त्यांना कुठल्याही आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही. आणि आपल्याला माहीतच आहे की कामधेनूमध्ये माता दुर्गा, माता लक्ष्मी आणि माता देवी सरस्वतीचे गुण आहेत. म्हणूनच kamdhenu गायीची मूर्ती किंवा फोटो लावला तर आपल्याला अनेक फायदे होतात. आता kamdhenu गायीची पूजा कशी करायची? तर याचा सर्वात योग्य मार्ग म्हणजे आपण ज्याप्रमाणे शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करतो त्याचप्रमाणे आपण कामधेनूच्या मूर्तीची सुद्धा पूजा करू शकतो. कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस आहे आणि या दिवसाचा स्वामी शुक्र आहे आणि या दिवसाची देवता असते ती लक्ष्मी आहे. त्यामुळे आपण माता लक्ष्मीची जशी सेवा करतो तसेच आपण दिवस गाय वासरूची सुद्धा सेवा करू शकतो, तसेच पूजाही करू शकतो. यामुळे आपल्याला शुभ फळ मिळते, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि सोबतच आपल्या घरात सौभाग्य, सुख, समृद्धी नेहमी वास राहतो आणि आपले सदैव कल्याण होते. आणि आपल्या घरातील सर्व म्हणजे सदस्यांना किंवा आपल्या घरात कोणाला काही आजार असतील तर ते सुद्धा नष्ट होतात. आणि मैत्रिणींनो, तुमच्या सुद्धा घरात जर का kamdhenu म्हणजेच गाय वासरूची मूर्ती नसेल तर ती तुम्ही नक्की आणा आणि तुमच्या जे देवघर आहे किंवा घरात योग्य दिशेला तुम्ही ठेवा, त्याची शुक्रवारी व्यवस्थित पूजा करा. त्यामुळे तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष दूर होतील आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव टिकून राहील. kamdhenu गायीची पूजा केल्याने आपल्या पूर्वजांनी केलेली पापे दूर होतात असं म्हणलं जातं. कोणत्याही पूर्वजांचा शाप पुसून टाकण्यासाठी देखील हे प्रभावी असल्याचं म्हटलं जातं.
व्यवसायात किंवा इतर आर्थिक बाबींमध्ये होणारे नुकसान या उपायाने दूर होतात. कोणतेही कर्ज सहजपणे सोडवू शकता आणि कोणत्याही प्रतिस्पर्ध्याने निर्माण केलेल्या समस्या दूर करू शकता. वास्तूमध्ये kamdhenu गाई आणि वासराच्या मूर्तीची पूजा केल्याने गर्भधारणेचा प्रयत्न करणाऱ्या स्त्रियांना फायदा होतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच तुमच्या नातेवाईकांमध्ये शेअर करायला विसरू नका. Shree Swami Samarth हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. Shree Swami Samarth हर हर महादेव.